हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. दीप अमावस्येच्या तुम्हाला सर्वप्रथम भरभरून शुभेच्छा. इथं मी कणिक मळलेली आहे. कणिक अगदी घट्ट मळून घ्यायची आहे. कोणी कोणी कणिकमध्ये गूळ पण घालून मळून घेतं, पण मी साधी तशीच मळून घेतलेली आहे कणिक. आता इथं आपल्याला दिवे बनवायचे आहेत. मी अकरा दिवे बनवणार आहे, पाचमुखी दिवे बनवणार आहे मी ते अकरा. तुम्हाला दाखवते कसे बनवत आहे ते. हे पाहू शकतात तुम्ही, त्याला पाच तोंड करून घेतले हळूच अशी. हे बघा, आणि दिसायला पण खूप छान दिसतात आहे. मी तुम्हाला आज दिव्याची कहाणी सांगणार आहे. दिप अमावस्या का सेलिब्रेट करावी, दिवे का जाळावेत घरात दिवा दीप अमावस्येच्या दिवशी, दिव्याची पूजा का करावी, हे सर्व तुम्हाला सांगते मी कहाणीच्या माध्यमातून. तुम्ही ती ऐकावी. कणकेचे दिवे केले होते अकरा आणि ते माझ्याकडे होते सगळे मिळून असे मी एकवीस दिवे केलेले आहेत. कोणी पाच, कोणी सात, कोणी अकरा, कोणी एकवीस असं करू शकतात. जसं ज ज्याची ज्याच्याकडे दिवे असतील तसे त्यांनी करू शकतात. जरी तुम्हाला कणकेचे दिवे नसतील करायचे असतील तर घरातले जे आपले दिवे आहेत घासून पुसून त्या दिवशी स्वच्छ करून त्यांची पूजा करायची असते. मी ते आदल्या दिवशीच घासून वगैरे ठेवले होते सर्व दिवे वगैरे. फक्त देवाजवळचं एक दिव निरंजन राहिलं होतं, ते पण घासून घेतलेलं आहे. आणि इथे मी कणकेचे पण दिवे बनवलेले आहेत. इथे चिऊचा बघा किती उचा उठाठेव चालू आहे. आणि प्रत्येक दिवे मांडताना दिव्याखाली नाही का थोड्या अक्षदा ठेवायच्या, चांगलं असतं ते, शुभ असतं. म्हणून प्रत्येक दिव्याखाली मी अक्षदा ठेवलेल्या आहेत. आणि दिव दिव दिव्यांची वगैरे व्यवस्थित अशी मांडणी करून घेतलेली आहे. दोन मोठ्या समया आहेत, दोन शक्र शंखचक्र आहेत, एक मोठा निरंजन आहे, एक छोटा निरंजन आहे, दोन छोटे दिवे आहेत असे. आणि हे अकरा असे एकवीस दिवे केलेले आहेत. एक स्वामींच्या फोटोजवळ लावलेला आहे, ब दोन बाहेर लावलेले आहेत, तुळशीजवळ एक, बेलाजवळ, बेलाच्या झाडाजवळ एक, अशा प्रकारे एकवीस दिवे केलेले आहेत मी सगळं मिळून. मी तुम्हाला सांगते, लग्नाच्या आधी दीप अमावस्या काय असते आणि कोणती अमावस्या काय असते हे काहीच माहिती नव्हतं. पण जसं लग्न झालं तसं मला ही दीप अमावस्या वगैरे सर्व असं म्हणजे ज्या धार्मिक गोष्टी आहेत त्या सर्व कळू लागल्या. आणि तेव्हापासून मी सेलिब्रेटसुद्धा करू लागलो. इथं आमच्या इथे नाही का सासरी कोणी वशाड खात नाही, त्याच्यामुळे मग दीप अमावस्या करतात. आणि इथं कोणी कोणी गटारी अमावस्या म्हणून वशाड वगैरे करतात, पण इकडं आमच्या सासरी वशाड वगैरे खात नाहीत, त्याच्यामुळे ही अमावस्या सेलिब्रेट करतात दीप अमावस्या म्हणून आणि पूजा वगैरे करतात.
पूजा फुलं वगैरे मी कालच आणून ठेवलेली होती, कारण की खूप घाई गडबड झाली असती, मग खूप धावपळ झाली असती, म्हणून फुलं वगैरे करून आणून ठेवली होती. माझी दिव्यांची मांडणी वगैरे पूजा वगैरे कशी वाटली ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की खूप मेहनत करते करावं लागतं नाही का दोन लहान मुलांना घेऊन. तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली पूजाची मांडणी वगैरे. आणि आता मी तुम्हाला नाही का दीप अमावस्येची कहाणी सांगणार आहे. दिव्याची पूजा अमावस्येची आम जी दिव्याची पूजा का करावी, दिव्याची मांडणी का करावी, दिवा पूजन का करावा, हे सर्व तुम्हाला कहाणीच्या माध्यमातून सांगणार आहे. दिव्याची पूजा तुमच्या आमच्यावर येणारा जो आळ आहे, म्हणजे जे काही अपराध आहे येणारा आळ, तो टाळण्यासाठी दिव्याची पूजा करावी, हे या कहाणीत दीप अमावस्येची कहाणी सांगते. ऐका दिव्यानो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता, त्याला एक सून होती. एक दिवस तिने घरातला पदार्थ चोरून खाल्ला आणि उंदरावर आळ घातला आणि आपल्या प्रमाद टाळला, म्हणजे आपल्यावर जो आरोप आहे तो टाळला. इकडे उंदरा उंदरांनी काय विचार केला की हा आपल्याला उगाचच आळ आलेला आहे आपल्यावर, तेव्हा आपण हिला हिचा धडा शिकवायचा किंवा हिचा सूड घ्यायचा, म्हणून सर्व उंदरांनी विचार केला. त्या रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली होती उंदरांनी बरं का. आपला आळ आपल्यावर आळ आल्यामुळे ते फेटाळण्यासाठी, तिचा बदला घेण्यासाठी जी तिची चोळी होती, जे तिचा ब्लाऊज होता तो पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकला होता. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली, म्हणजे सगळ्यांनी सकाळी उठून पाहिलं तर त्या सुनेची फजिती केली. सासूदिरांनी निंदा केली, घरातून तिला घालावून दिली. तिचा रोजचा नित्यनेम असे देवपूजा वगैरे करायची, दे रोज दिवे घासायचे, तेलवात करायची, दिवे स्वतः लावायचे, खडीसाखराने ज्योती सारायच्या, दिव्याच्या अवशेची त्याला चांगली पूजा करायची. दिव्याची अवस आली की ती मोठ्या जल्लोषात चांगल्या व्यवस्थित पद्धतीने दिव्याची पूजा वगैरे करायची, चांगला दि नैवेद्य बनवायची. म्हणजे आपण नैवेद्याला खडीसाखर ठेवू शकतो, काही चालतं. मी काल नै नैवेद्याला हे ठेवलं होतं, शेवयाचा भात, तूप, साखर ठेवलं होतं. नैवेद्य काही करू शकतो आपण घरात देव दिव्याला दिव्याच्या दीपामावशेला म्हणजे दिव्यांना दाखवण्यासाठी. ती घरातून गेल्यावर हे सगळं म्हणजे नैवेद्य करायचं, दीपामावश्याला दिवे वगैरे पुंजायचे, रोज देवपूजा करायचे, दिवे लावायचे, हे सर्व बंद पडलं होतं, कारण की ते तिला सासू सासऱ्यांनी घरातून ब काढून दिलेलं होतं. पुढेच काही दिवसांनी दीप अमावस्या आली होती. त्या दिवशी दिव्याची आवस होती, म्हणजे दीप अमावस्या होती. राजा शिकारी होऊन परत येताना मोठ्या झाडाखाली विसावा घेण्यासाठी थांबला होता आणि भरपूर रात्र झाली होती त्याला यायला शिकारी होऊन. तर तो रात्री मोठ विसावा घेण्यासाठी म्हणजे विश्रांतीसाठी मोठ्या झाडाखाली थांबला होता. तेव्हा त्याला चमत्कार दिसला. आपल्या गावातले सर्व दिवे अदृश्य रूपाने झाडावर येऊन बसले होते.
आणि कोणाच्या घरी जेवावयास काय केले आहे, कशी पूजा केली आहे वगैरे आपसापसा आपापसात एकमेकाशी चौकशी चालली होती दिव्यांची. म्हणजे मी पण ऐकलेलं आहे की जी दिवे नाही का रात्री बारानंतर अमावस्येच्या दिवशी हो एका झाड गावच्या बाहेर जे एक झाड झाडाखा झाडावर झाडाला टांगतात आणि तिथे म्हणजे आपल्या आपल्या घरातले काय को कोणी कोणत्या कोणा तुझ्या घरात काय केलं, माझ्या घरात काय केलं, तुझ्या मालकिनीने काय पूज नैवेद्य केला, माझ्या मालकिनीने काय नैवेद्य केला, असं म्हणजे त्यांच्यात चर्चा चालू असते. तुझ्या घरातली देव दिव्यांची पूजा कशी झाली, माझ्या घरातली, हे मी पण ऐकून होते बरं का पहिलं पण. दीप अमावस्याला म्हणून दि दिव्यांची पूजा करायची असते. प्रत्येक घरातले दिवे नाही का आपापसात एकमेकास चौकशी करत होते. सर्व दिव्यांची हकीकत, घडलेली हकीकत सांगत होते, कसे घडले, काय घडले ते सांगत होते. आणि शेव विश्रांती घेण्यासाठी थांबलेल्या राजाने हे सर्व दिव्यांची हकीकत ऐकली, हकीकत सांगू लागला. म्हणजे शेवटी राजाच्या घरचा दिवा आला आणि तो आपली तिची स कथा सांगू लागला. बाबांनो, काय सांगू, मी या गावचा राजाच्या घरचा दिवा आहे. दरवर्षी दिव्यात मी मुख्य असायचो, पण यंदा माझ्यासारखा अभागी दिवा कोणी नसेल. मला फार कष्टाचे दिवस काढावे लागत आहेत. कारण असे झाले की राजाला एक सून होती. तिने एक दिवस घरातला पदार्थ चोरून खाल्ला आणि तिच्यावर आलेला आळ टाळण्यासाठी तिने उंदरावर ढकललं, आळ उंदरावर आळ घातला. इकडे उंदराने विचार केला की आपल्यावर जो आळ आलेला आहे जो मग त्याचा बदला कसा घ्यायचा, त्याचा आसूड कसा घ्यायचा, आपल्यावर आळ आलेलं हे ती सूड घेण्यासाठी त्यांनी काय केलं की तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. त्याच्यामुळे तिला दिंदा नि नंदादिरांनी, सासू सासऱ्यांनी तिची फजिती केली, निंदा नालस्ती केली, तिला घरातून हाकलवून दिलं. म्हणून मला हे दिवस आलेले आहेत. दरवर्षी मी माझी मनोभावे पूजा करायची, तिथं मी असे ती जिथं असेल तिथे मी खुशाल अस असायचो. तिची व्यवस्थित पूजा वगैरे करायची, चांगला नैवेद्य वगैरे दाखवायची, तिला आशीर्वाद त्यांनी तिला आशीर्वाद दिला. राजाच्या घरची घरा घरच्या दिव्याची हकीकत राजा ऐकू लागला. हे ऐकून त्यांनी स्वतः स्वतः कानाने ऐकला आणि हा सर्व प्रकार राजाला म्हणजे सर्व प्रकार कळला की सुनेने आपल्या काहीही चूक केलेली नाही. सर्व प्रकार तिच्या कानाने स्वतः ऐकल्यामुळे नाही का तिला सुनेचा अपराध नाही अशी याची खात्री झाली. मग घरी आला, सर्वांना विचारला, तुम्ही स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने पाहिला आहे का? मग प्र प्र सगळ्यांनी माना हलवल्या की आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेले नाही आहे. म्हणून राजाने काय केलं की सुनेला आणवण्यास आणण्यासाठी माहेरून घोडे वगैरे पाठवले. मग सून आली इकडे, सुनाचा पाहुणचार मोठ्या थाटामाटात केला. म्हणजे मेना पाठवला होता स सासऱ्यांनी सुनेला आण आणण्यासाठी. झालेल्या गोष्टीची क्षमा मागितली सासऱ्यांनी सुनेला, ही सर्व घरच्यांनी क्षमा मागितली. स आणि सर्व घराचा अधिकार ताबा आहे ना तो सुनेला देऊन टाकला. पाहू शकतात एका दिव्याची किती कहाणी आहे मोठी बरं का.
सासऱ्याने घरच्या अधिकार घरचा ताबा दिल्यामुळे नाही का ती सून एकदम रामराज्य करू लागली. तर तसंच रोजची देवपूजा वगैरे करू लागली, दिव्याची पूजा वगैरे करू लागली. त्यामुळे दीपक प्रसन्न झाले आणि तिच्यावरचा जो आळ आला होता तो टळला. तसाच तुमच्या आमच्यावरचा जो आळ आहे तो टाळण्यासाठी ही पूजा केली पाहिजे. तुमच्या आमच्यावरचा आळ टाळो ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण होवो. तसे तुमच्या आमच्यावरील पण आळ असाच दिव्याने दूर करावा म्हणून ही दीप अमावस्याची पूजा केली जाते किंवा दि दिव्यांची मांडणी करून दिव्यांची चांगली अशी मनोभावे पूजा केली जाते. मी अगदी साधी सिंपलच केलेली आहे दिव्याची पूजा, दिव्याची मांडणी वगैरे. कशी वाटली तुम्हाला प्लीज नक्की कमेंटमध्ये सांगा. परत एकदा मी तुम्हाला सांगते आवर्जून. आणि व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज नक्की नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा क चॅनलला आपल्या आणि चांगले चांगले कमेंट लिहा. इथं नाही का मी साडी घातलेली आहे पण ते मी तुम्हाला दाखवू शकली नाही, कारण की खूप घाई गडबड होती आणि शेजारच्या मुलीचा बड्डे पण होता, त्याच्यामुळे मग ती श मुलांना तिकडं पण पाठवायचं होतं. आणि इथे बघा दिवे सगळे पाजळून घेते मी तेल घालून व्यवस्थित. दोन वेळा तेल घातलं होतं. आणि मी नैवेद्याला नाही का शेवयाचा भात बनवलेला होता. शेवयाचा भात, तूप आणि साखर ठेवलेलं होतं. अगदी तुम्ही खडी साखर देखील ठेवली तरी चालते, पण मी शेवयाचा भात ब घातला होता थोडासा नैवेद्यासाठी स्पेशल थोडासा बनवलेला होता, त्याचाच नैवेद्य म्हणून मी दाखवलेला आहे. सगळे देव वगैरे खूप छान दिसत होते सगळे, म्हणजे एकदम असं रोशनी रोशनी झाली होती पूर्ण अख्ख्या घरात, पॉझिटिव्ह वातावरण झालं होतं. इतकं भारी वाटत होतं, खूप छान वाटत होतं. ही देवपूजा होती माझी. सगळे देव वगैरे घासून घेतले होते, सगळे देवा देवारा वगैरे सगळा क्लीन केला होता आज. आणि इथं दिव्याची मांडणी बघा, सगळे असे इथं एकोणीस दिवे दिवे आहेत आणि स्वामींपुढे एक दिवा आहे, तिथे बाहेर दोन दिवे आहेत, असे सगळे मिळून एकवीस दिवे केले होते. आणि शेवयाचा भात बघू शकतात नैवेद्याला. इथं वाटीमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल क म्हणजे कमी झालं तर तेल घालण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांनाचे धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.